नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही चाचणी आपली ऑगस्ट महिन्यामध्ये घेतली जाणार आहे. एकूण 20 गुणांची आपली ही चाचणी असेल आणि यासाठी विचारलेला अभ्यासक्रम हा पहिल्या जो काही विभाग आहे आपल्या आठवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातल्या अनुक्रमणिकेतला, त्या पहिल्या विभागातले पहिले 5 धडे आपल्याला या ठिकाणी अभ्यासासाठी विचारले जाणार आहेत. त्या 5 पाठांवर आधारित ही प्रश्नपत्रिका या ठिकाणी तयार केलेली आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तर आपल्याला मिळेलच. त्याचबरोबर प्रथम घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेली लिंक ओपन करा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका सहज अभ्यासा. काही अडचण आल्यास कमेंट करा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इयत्ता आठवी घटक चाचणी क्रमांक 1, विषय मराठी. प्रश्न पहिला, योग्य जोड्या लावा. या ठिकाणी 3 गुणांसाठी आपल्याला जोड्या विचारलेल्या आहेत. 3 जोड्या आहेत. एका बाजूला धड्यांची नावं आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे लेखक आहेत किंवा कवी. आपल्याला अचूक जोडी लावायची आहे आणि त्याचं पर्याय क्रमांक त्या ठिकाणी लिहायचे. बघा, या ठिकाणी जोड्या लावून दाखवलेल्या आहेत. पहिलं, भारत माझा देश हे गीत आहे. ते गीत माधव विचारे यांनी लिहिलेलं आहे, म्हणून त्याचा पर्याय आहे ब. दुसरं, लाखाच्या कोटीच्या गप्पा हा पाठ वसंत जोशी यांनी लिहिलेला आहे, म्हणून मग त्याचा जो काही पर्याय क्रमांक आहे क, तो या ठिकाणी लिहायचा आहे. तिसरं, नव्या युगाचे गाणे कविता ही, तिचे कवी आहेत वि भा नेमाडे आणि त्यांचा पर्याय आहे अ. मग अशा पद्धतीने आपण 3 मार्क्स या ठिकाणी मिळवायचे आहेत. आता ह्या परीक्षेसाठी आपण आपल्याला जे काही 5 पाठ आहेत ते सर्वांचे लेखक पाठ करून ठेवायचे आहेत. कोणत्या पाठाचे लेखक कोण, कशाही प्रकारच्या जोड्या आपल्याला विचारल्या तरी आपल्याला त्या सहज लिहिता येतील. त्यानंतर ब भाग बघा, पुढील विचार कोणाचे आहेत ते लिहा 2 गुणांसाठी. बघा, पहिला विचार, भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक. हा विचार असणारी व्यक्ती आहे पंडित जवाहरलाल नेहरू. पुढचं, प्रेम निष्क्रिय असू शकत नाही, हा विचार आहे महात्मा गांधी यांचा.
प्रश्न दुसरा, कारणे लिहा 4 गुणांसाठी. पहिलं कारण, काका पुतण्याच्या बॅगा चोरीला गेल्या. का चोरीला गेल्या त्याचं कारण बघा. बॅगा चोरीला गेल्यामुळे होणारी पंचायत काकांनी बोलून दाखवली. त्यांच्या बॅगेत त्यांच्या मिशा होत्या, त्या चोरीला गेल्यामुळे नवीन मिशा घ्याव्या लागणार होत्या. त्यासाठी 10 रुपये खर्च करावा लागणार होता आणि 10 रुपये हा प्रकार एक प्रकारे त्यांना दंडच होता. पुढचं, कोट्यवधी रुपये बॅगेत असतानाही काका पुतण्या निर्धास्त झोपी गेले. ते दोन प्रवासी प्रत्यक्षात काका पुतण्या नव्हते, दोघेही नाट्य अभिनेते होते. पुतण्याच्या भूमिकेत ते होते ते राजा गोसावी आणि काकांच्या भूमिकेत होते ते शरद तळवलकर. त्यांच्या बॅगेत खरोखरचे कोट्यवधी रुपये नव्हते, म्हणून ते निर्धास्तपणे झोपी गेले. आणि पहिल्याचं उत्तर, काका पुतण्यांच्या बॅगा का चोरीला गेल्या, तर ते गप्पा मारत होते, नाटकाची ते रिहर्सल करत होते आणि त्यांनी लोकांना ऐकवलं की त्यांच्या बॅगेमध्ये कोट्यवधी रुपये आहेत आणि म्हणून चोरांना वाटलं की त्यांच्या बॅगेत कोट्यवधी रुपये खरोखर आहेत आणि त्या पैशांच्या लालसेने त्या चोरांनी बॅगा चोरीला नेल्या, चोरल्या. पण त्या बॅगांमध्ये त्यांच्या दाढी मिशा होत्या, कपडे होते नाटकातले, म्हणून त्यांची पंचायत झाली. अशा पद्धतीने अचूक उत्तर आपण या ठिकाणी लिहिलं तर आपल्याला त्या प्रश्नाचे पूर्ण गुण मिळतील. त्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न बघा, आकृत्या पूर्ण करा 2 गुणांसाठी. इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, काकांनी दिलेल्या खास घड्याळ राजाने आत्ताच वापरण्यासाठी बाहेर काढले आणि 4 सूट व इतर नेहमीचे कपडे घेतले. ही तयारी राजाने केली. पुढचा प्रश्न, पुढील वाक्यांचा प्रकार ओळखा. तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी, हे वाक्य आहे विधानार्थी वाक्य. दुसरं, तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये, याचं उत्तर आहे आज्ञार्थी वाक्य. पुढं, पुढील शब्दांचे सामान्य रूप लिहा 1 गुणासाठी. विज्ञानाचा, त्याचं सामान्य रूप आहे विज्ञाना. मार्गावरती मार्गा. त्यानंतर पुढचं, खालील चिन्हांची नावे लिहा. पहिलं चिन्ह आहे उद्गारवाचक चिन्ह, दुसरं चिन्ह आहे एकेरी अवतरण चिन्ह, तिसरं आहे अर्धविराम आणि चौथं संयोग चिन्ह. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला चाचणीसाठी प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यासाठी व्यवस्थित तयारी करा 5 पाठांची. काही अडचण असल्यास कमेंट करा. आणि यानंतर इंग्लिश, गणिताची, समाजशास्त्राची प्रश्नपत्रिका आपल्याला पाहायची असेल, सेमीच्या मुलांसाठी मॅथ्स, सायन्सचे क्वेश्चन पेपर हवे असतील सरावासाठी, तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. Thank you for watching. Please subscribe.